नमस्कार, RenukaInB या यूट्यूब चॅनलवर आपलं सर्वांचं मनपूर्वक स्वागत. मनमंथन लेखन वाचन समूहातर्फे तृतीय राज्यस्तरीय साहित्य संमेलनानिमित्त 6 विविध स्पर्धा आयोजित केलेल्या आहेत. कोणत्या कोणत्या 6 स्पर्धा आहेत ते जाणून घेऊया. 1. स्वरचित उखाणे लेखन स्पर्धा. 2. Geetlekhan स्पर्धा. 3. Abhang लेखन स्पर्धा. 4. kathakathan स्पर्धा. 5. Lalit लेखन स्पर्धा आणि 6. हस्ताक्षर स्पर्धा. असे हे 6 अशा या 6 विविध स्पर्धा आहेत ज्याचं आयोजन मनमंथन लेखन वाचन समूहाने केलेलं आहे. या 6ही स्पर्धांची माहिती या व्हिडिओच्या दुसऱ्या भागात दिली जाईल. या 6ही ज्या स्पर्धा आहेत त्यांचं परीक्षण नावाजलेल्या परीक्षकांकडून केलं जाईल आणि विजेत्यांना नागपूर येथील साहित्य संमेलनात सन्मानचिन्ह आणि सन्मानपत्र देण्यात येईल. याशिवाय सर्व स्पर्धकांना सहभाग प्रमाणपत्र त्याची हार्ड कॉपी देण्यात येईल. या प्रत्येक स्पर्धेचा सहभाग शुल्क आहे. ही स्पर्धा सशुल्क आहे. प्रत्येक स्पर्धेसाठी 100 रुपये हे सहभाग शुल्क आहे. 100 रुपये म्हणजे एका स्पर्धेत भाग घ्यायचा असेल तर 100 रुपये, 2 स्पर्धात भाग घ्यायचा तर 200 रुपये, 3 स्पर्धेत भाग घ्यायचा असेल तर 300, अशा प्रकारे आपण कमीत कमी एक, जास्तीत जास्त 6 स्पर्धांमध्ये भाग घेऊ शकतो. तेवढं शुल्क आपल्याला जमा करावं लागेल. आणि कोणत्या कोणत्या स्पर्धेत भाग घ्यायचा आहे ते आपल्याला कळवायचं आहे आणि त्या त्या स्पर्धेचं शुल्क जमा केल्यानंतर आपल्याला एक कोड नंबर देण्यात येईल. कोणत्या कोणत्या स्पर्धेत भाग घ्यायचा आहे ते आपल्याला कळवायचं पहिले आणि ते कुठे कळवायचं त्याचा नंबर या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेला आहे. ते कळवल्यानंतर आपल्याला ते कळवायचं आहे, आपल्याला स्पर्धेचं शुल्क जमा करायचं आहे आणि ते शुल्क जमा केल्यानंतर त्या कोड नंबरनेच आपल्याला आपल्या Kavita, लेख वगैरे जे काय साहित्य आहे, ज्या स्पर्धात भाग घेतला आहे आपण घेणार आहोत, त्याचं साहित्य पाठवायचं आहे. ज्यांना भाग घ्यायचा आहे त्यांनी डॉक्टर प्रा शिरसाट यांचा नंबर या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिला आहे, त्या नंबरवर कळवायचं आहे आणि पैसे कुमारी प्रीती दीक्षित हिच्या नंबरवर जमा करायचे आहेत. दोनही नंबर या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेले आहेत. केव्हापर्यंत साहित्य पाठवायचं आहे तर 20 जानेवारी 2025 या तारखेपर्यंत हे साहित्य पाठवायचं आहे. म्हणजे 4च दिवस उरलेले आहेत, पण 4ही दिवसात आपल्याला हे साहित्य आपण पाठवू शकतो. आपल्याकडे व्हिडिओची माहिती उशिरा आल्यामुळे आपल्याकडून हा व्हिडिओ उशिरा पोस्ट केला गेला, तरीही उशीर झालेला नाही. एकूण किती बक्षिसं द्यायची हे परीक्षक ठरवतील आणि परीक्षकाचा निर्णय अंतिम असेल. आता हे आवाहन समूह प्रमुख सौ प्रेरणा प्रदीप वाडी यांनी केलेलं आहे. यांचाही मोबाईल नंबर डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेला आहे. आता स्पर्धेसाठी काही महत्त्वाच्या सूचना आहेत आणि विनंती आहे, ती ऐकून घ्या. 1. स्पर्धेसाठी भाग घेऊ इच्छिणाऱ्यांनी आपल्याला जर स्पर्धेत भाग घ्यायचा असेल तर प्रीती दीक्षित यांच्या नंबरवर, जो नंबर या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेला आहे, आवश्यक ते शुल्क म्हणजे प्रत्येक स्पर्धेसाठी 100 याप्रमाणे आवश्यक ते शुल्क पाठवून, हे शुल्क ऑनलाईन ऑफलाईन कसेही तुम्ही भरू शकता. डॉक्टर श्री सतीशजी शिरसाट, सतीशजी शिरसाट सर यांच्या व्हॉट्सॲप नंबरवर कळवायचं आहे आणि किंवा स्क्रीनशॉट तसा पाठवायचा आहे. पैसे आपण समजा 600 रुपये आपण जमा केले तर ते जमा केल्यानंतर त्याचा स्क्रीनशॉट, सरळ स्क्रीनशॉट पाठवलेला केव्हाही चांगला, स्क्रीनशॉट पाठवायचा, त्याखाली आपलं पूर्ण नाव लिहायचं, पूर्ण नाव लिहून कळवायचं की आणि हे लिहायचं आहे की कोणत्या कोणत्या स्पर्धांमध्ये भाग घ्यायचा आहे. जे शुल्क आपण जमा केलं आहे 100, 200, 500 किती पण, तर ते कोणत्या स्पर्धांसाठी भाग घ्यायचा आहे त्याचा नंबर नाही सांगायचा आहे, तर त्या स्पर्धांचे नावं सांगायचे. आपलं नाव कोणत्या कोणत्या स्पर्धात भाग घेणार त्याचं नाव आपल्याला त्यांना पाठवायचं आहे. नुसतं नाव आणि आडनाव पाठवायचं नाही, कारण बरेचदा नाव आणि आडनाव सारखे असतात.
त्यामुळे कोणी शुल्क भरलं किंवा कोणाचं ते नाव आहे हे लक्षात राहत नाही, कारण हे शुल्क जमा केल्यानंतर कोणकोणत्या स्पर्धात आपण भाग घेणार आहोत ही माहिती कळवल्यानंतर आपल्याला आणि आपलं नाव, पूर्ण नाव सांगितल्यावर आपल्याला ते कोड नंबर देतील. तर आपल्याला ज्याही स्पर्धांमध्ये आपण सहभाग नोंदवणार आहोत त्या स्पर्धांचं जे लेखन साहित्य किंवा ध्वनिमुद्रण आपण पाठवणार आहोत ते हे कोड नंबर टाकून पाठवायचं आहे. कोड नंबर नीच पाठवायचं आहे. आपलं नाव जेव्हा आपण हे लेखन साहित्य किंवा ध्वनिमुद्रण पाठवू तेव्हा आपलं नाव सांगायचं नाही, लिहायचं नाही, मोबाईल नंबर किंवा फोटो देखील पाठवायचा नाही. तर ते आपल्याला प्रत्येक स्पर्धेसाठी वेगळं शुल्क आहे. तर समजा आपण 3 स्पर्धांमध्ये भाग घेतलाय किंवा 6 स्पर्धांमध्ये, तर प्रत्येक स्पर्धेत आपण त्यांना पाठवणार की मी या या स्पर्धांमध्ये भाग घेतलेला आहे, स्क्रीनशॉट टाकल्यानंतर, आणि त्यानंतर मग आपलं पूर्ण नाव लिहिणार. त्यानुसार ते आपल्याला प्रत्येक स्पर्धेचं कोड नंबर देतील. ते त्याप्रमाणे आपण जे लेखन साहित्य किंवा ध्वनिमुद्रण पाठवू ते आपल्याला त्या कोड नंबरनीच पाठवायचं आहे. आणि ते पाठवल्यानंतर आपण त्यांना फोन करूनही विचारू शकतो किंवा कन्फर्म करून घेऊ शकतो की मी हे साहित्य पाठवलंय किंवा काय. कोणत्याही परिस्थितीत आपलं नाव किंवा मोबाईल नंबर किंवा फोटो काहीही पाठवायचं नाही. साहित्य, लेखन साहित्य फक्त मोबाईलवर टाईप करून पाठवायचं आहे. लवकरात लवकर पाठवल्यानंतर लवकरात लवकर पाठवायचं आहे, कारण पुढे कोणाचाही मोबाईल बंद राहणं, लाईट जाणं, लक्षात न राहणं वगैरे अशा अडचणी येऊ शकतात. स्पर्धेचे नियम अनेकदा समूहात पोस्ट केले जातील. तर कारण की याची अंतिम तारीख ही 20 जानेवारी 2025 असल्यामुळे आपण लवकरात लवकर साहित्य पाठवायचं आहे. आता इतर जी माहिती आहे स्पर्धेची, म्हणजे प्रत्येक स्पर्धेची माहिती थोडक्यात संक्षिप्त माहिती, ज्या 6 स्पर्धा त्यांनी आयोजित केल्या आहेत त्याची संक्षिप्त माहिती पुढील व्हिडिओत आपण पाहणार आहोत. तर दुसरा व्हिडिओ लगेचच पोस्ट केलेला आहे, तो देखील पाहून घ्यावा. म्हणजे काही नियम अटी प्रत्येक स्पर्धेच्या ज्या संक्षिप्त दिल्या आहेत त्या लक्षात येतील आणि त्यानुसार साहित्य पाठवता येईल. तर पुन्हा भेटूया याच व्हिडिओच्या दुसऱ्या भागात.